जुना मटका पाझरत नाही आणि नवीन मटका आणला की तो अगदी इतका पाझरतो की त्यामध्ये पाणीसुद्धा शिल्लक राहत नाही. पण जो जुना मटका आहे ना तो पाझरण्यासाठी जर तुम्ही इथं ही ट्रिक वापरली ना तर तुमचा जुना मटकासुद्धा अगदी फ्रीजसारखं पाणी तुम्हाला देऊ शकतो आणि तेही 3 तासामध्ये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना जुन्या मटक्याला अगदी नवीन मटक्यासारखं कसं करायचं, अगदी साधी आणि सोपी ट्रिक आहे हो, आणि ही ट्रिक आहे ना आमची गावाकडचीच आहे. तर इथं बघा मी नारळाची जी केसर असते ना ती घेतलेली आहे आणि हा मटका ना माझा 2 वर्षापूर्वीचा जुना मटका आहे आणि जुना मटका आहे त्याच्यामुळे ना थोडासा वल्ला करून घ्यायचा आहे. इथं मी एकाच बाउलमध्ये बारीक मीठ घेतले जे आपण रेग्युलर खातो ते, आणि एक चमचा आहे ना बेकिंग सोडा घेतलेला आहे. बेकिंग सोडा अवश्य घ्यायला, त्याने काय होतं जी मटक्याची जी छिद्र असतात ना जी मुजलेली असतात किंवा आपण सारखं पाणी भरतो, पाण्याने सुद्धा आहे ना काही वेळेस छिद्र मुजून जातात, पण असं मीठ आणि आहे ना बेकिंग सोडा घालून हा मटका चांगला घासणीने घासून घेतला ना तर मटक्यातलं पाणी सुद्धा आहे ना अगदी 3 तासामध्ये ना थंडगार होतं. आणि शिवाय याला आहे ना बाजूने ओला कपडा सुद्धा लावायची गरजच पडत नाही, कारण आपण यामध्ये बेकिंग सोडा आणि खायचं मीठ वापरल्यामुळं याची छिद्र आहेत ना पूर्णपणे मोकळी होतात आणि हा मटका आहे ना चांगला आतून बाहेरून यातलं पाणी पाझरायला सुरुवात होते. आणि शिवाय याला आहे ना कपडा बांधायची, कपडा लावायची सुद्धा अजिबात गरज पडत नाही, कारण काय होतं ना बऱ्याचदा आपण कपडा मटक्याला लावतो आणि त्या कपड्यातलं सगळं पाणी आहे ना खाली पाझरायला, जमिनीवर पाझरायला सुरुवात होती आणि पूर्ण ती जमीन आहे ना पूर्ण वल्ली वल्ली होऊन जाते. आणि एवढं जर टाळाटाळ जर करायची असेल ना तुम्हाला तर या मटक्याला आहे ना थोडंसं मीठ आणि बेकिंग सोडा जर लावला ना तर हा मटका पूर्ण उन्हाळाभर तुम्हाला पाणी अगदी थंडगार देऊ शकतो. घासल्यानंतर आहे ना मटका घासल्यानंतर आहे ना चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून जी काही छिद्र किंवा बेकिंग सोडा आणि मीठ यामध्ये जर राहिलं असेल ना ते सुद्धा निघून जातं. तर मटका बघू शकताय चांगला असा स्वच्छ करून घेतलाय आणि हा मटका ना माझा काळ्या मातीचा आहे. काळ्या मातीचा जो मटका असतो ना त्यामध्ये ना पाणी अगदी थंडगार राहतं आणि तेही अगदी फ्रीजसारखं. आता इथं ना मी खाली एक टप ठेवलाय, टपामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, जेणेकरून आहे ना खालचा जो तळाचा भाग आहे ना तो सुद्धा अगदी थंडगार राहील. आणि मटका आहे ना पूर्ण काटोकाट भरून घेतलाय, जेणेकरून जे पाझरलेलं पाणी आहे ना ते सुद्धा मटक्यामध्ये उतरेल आणि आजूबाजूला ओलं सुद्धा होणार नाही. आता यामध्ये ना मी सकाळी बघा 8 वाजता पाणी यामध्ये घालून घेतलेले आणि आहे ना सकाळी 10 वाजेपर्यंत आहे ना मटका इतका पाझरला की यामधलं पाणी आहे ना अगदी फ्रीजसारखं थंडगार राहिलं. आणि खरंच आहे ना फ्रीजचं पाणी आहे ना खरंच पिण्यापेक्षा मटक्यातलं पाणी कधीही चांगलं.
आणि हो, तुम्ही आहे ना जर जुने मटके फेकून देत असाल ना तर फेकून देऊ नका, कारण मटके तसेही खूप महाग झालेले आहेत बरं का. आणि ही ट्रिक वापरून आहे ना तुम्ही मटक्यातलं पाणी अगदी थंडगार करू शकता आणि तेही पूर्ण उन्हाळाभर. तर यातलं थोडंसं पाणी बघा मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं, ते सुद्धा अगदी थंडगार झाले. ही ट्रिक नक्की तुम्ही करून बघा.